नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक तीस क्विंटल, कमीत कमी चारशे, सरसंद्र एक हजार, जास्तीत जास्त पंधराशे दहा रुपये क्विंटल. बाजार समिती मंचर आवक तीन हजार ऐंशी क्विंटल, कमीत कमी बाराशे, सरसंद्र तेराशे पन्नास, जास्तीत जास्त चौदाशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी आवक बावीसशे शहात्तर क्विंटल, कमीत कमी सहाशे, सरसंद्र अकराशे पन्नास, जास्तीत जास्त चौदाशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक सहा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर सहाशे रुपये क्विंटल, सरसंद्र एक हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.